saranghae. कॉलेजच्या तरुणींपासून बिग बॉसच्या घरापर्यंत saranghae हा शब्द तुम्ही ऐकला असेल. हा कोरियन वर्ड आहे ज्याचा अर्थ लव्ह you असा होतो. या शब्दाच्या प्रेमात जेवढ्या भारतीय तरुणी आहेत त्यापेक्षा जास्त प्रेम त्यांचं K-Drama आणि BTS pop music बँडवर आहे. याचा पुरावा म्हणजे काही महिन्यांआधी तमिळनाडूमधील 8वी इयत्तेतील 3 मुली स्वतःचं घर सोडून कोणालाही न सांगता साऊथ कोरियाला BTS concert बघण्यासाठी निघाल्या होत्या. आणि अशीच घटना आता महाराष्ट्रात सुद्धा घडली आहे. पण ही घटना त्यापेक्षा भयंकर आहे. महाराष्ट्रातील 3 मुलींनी BTS band सदस्यांना भेटण्यासाठी स्वतःचं अपहरण केलं, जेणेकरून ते त्यातून पैसे गोळा करू शकतील. हे पूर्ण प्रकरण काय? BTS आर्मीचं इतकं वेड भारतीय तरुणींना का लागलं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर पहिले BTS बँडच्या प्रेमापोटी महाराष्ट्रात घडलेली घटना पाहूया. dharashiv च्या उमरगा तालुक्यातील निळूनगर तांडा येथील 3 अल्पवयीन मुलींनी BTS बँडच्या सदस्यांना भेटण्यासाठी स्वतःचं बनावट अपहरण करण्याचा प्लॅन आखला होता. असं करून ते घरच्यांकडून पैसे मिळून BTS बँडला भेटण्यासाठी जाणार होते. dharashiv पोलीस स्टेशनला हेल्पलाईन नंबरवर एक फोन आला. त्या फोनमध्ये सांगितलं की उमरगा तालुक्यातून 3 मुलींना जबरदस्ती एका शाळेच्या व्हॅनमध्ये नेलं जात आहे. फोन कॉल नंतर पोलिसांनी नंबर ट्रेस केला. तपासात कळालं की तो नंबर एका महिलेचा आहे, जी उमरगा येथून पुण्याला जाणाऱ्या बसमध्ये प्रवास करत होती. बसचा पुढचा स्टॉप हा सोलापूरचा होता. पोलिसांनी स्थानिक पोलीस स्टेशनला फोन केला. त्यासोबत मोहोळ बस स्टँडवर दुकान चालवणाऱ्या एका महिलेशी देखील पोलिसांनी संपर्क साधला. मग त्या महिलेने 3 मुलींना बसमधून खाली उतरवलं आणि स्थानिक पोलीस स्टेशनवर नेलं. तिथे उमरगा तालुक्याचे पोलीस मुलींच्या पालकांना घेऊन पोहोचले. पोलीस तपासणीमध्ये मुलींनी सांगितलं की त्या पुण्याला जाण्यासाठी घरून निघाल्या होत्या. तिथे जाऊन काम करून पैसे कमवण्याचा त्यांचा विचार होता. त्या पैशातून ते दक्षिण कोरियाला जाऊन BTS pop बँडच्या सदस्यांना भेटणार होत्या. पण त्यांचा हा प्लॅन फसला. तुम्ही विचार करत असाल की हे BTS band काय आहे ज्यासाठी तरुण इतक्या पागल आहेत, स्वतःचं घर सुद्धा सोडायला तयार आहेत. BTSला बंगटन बॉयज म्हणूनही ओळखलं जातं आणि त्यांच्या फॅन्सला BTS army म्हणून ओळखलं जातं. हा बँड 2010 साली तयार करण्यात आला होता. 2013मध्ये बिग हिट एंटरटेनमेंट अंतर्गत लॉन्च करण्यात आला. या बँडमध्ये एकूण 7 सदस्य आहेत. या 7 जणांची स्टाईल आणि दिसणं सुद्धा एक रिझन आहे मुली BTSच्या फॅन आहेत. BTS बँडचा सर्वात हँडसम सिंगर किम ते युंग हाय असं आम्ही नाही, BTS fans म्हणतात. किम ते युंगचं स्टेज नेम V आहे. दुसरा आहे जिओन जंग कुक. हा BTSचा सर्वात लोकप्रिय सदस्य आहे आणि सर्वात कमी वयाचा सुद्धा. त्यानंतर आहे जिमिन, RM, जिन, सुगा आणि जे हॉप. हे लोक आपलं गाणं स्वतः लिहितात आणि प्रोड्यूस करतात. BTSला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. यामध्ये American Music Awards, Billboard Music Awards, Golden Disc Awards, Grammy Awards आणि ब्रिट अवॉर्ड्स यासारखे प्रतिष्ठित पुरस्कार आहेत. मुलींना BTS आवडतं कारण त्यांच्या म्युझिकमध्ये हिप हॉप, पॉप आणि वेगवेगळ्या स्टाईलचं चांगलं फ्युजन असतं. त्यांची गाणी लोकांना रिलेट होण्यासाठी ते गाण्यातून वेगवेगळे विषय मांडत असतात, जसं की प्रेम, संबंध, मानसिक आरोग्य, सामाजिक समस्या आणि आत्मविश्वास वगैरे वगैरे. त्यातलंच एक सर्वात प्रसिद्ध गाणं म्हणजे डायनामाइट. कठीण काळात हे गाणं अनेकांसाठी इन्स्पिरेशन ठरलंय. आणखी काही लोकप्रिय BTS गाणी आहेत जसं Blood, Sweat and Tears, I Need You आणि स्प्रिंग डे.
हे गाणे त्यांच्या फॅन्सला BTS आर्मीचा निष्ठावान कार्यकर्ता बनवण्यासाठी कारणीभूत ठरतात. फक्त BTS नाही तर गेल्या काही वर्षांमध्ये K-ड्रामाने सुद्धा भारतीय तरुणींना वेड लावलंय. या कोरियन मूव्हीज आणि वेब सिरीज रोमॅन्टिक आणि खूप इमोशनल असतात. त्याशिवाय त्यांची कथानकं सुद्धा अत्यंत रंजक आणि ट्विस्टवर ट्विस्ट आणणारी असतात, ज्यामध्ये महिला आकर्षित होतात आणि गुंतून राहतात. BTSचे फॅन्स यांना भारतात कधी कधी ट्रोल सुद्धा केलं जातं. आता कोणाचं फॅन असणं किंवा एखाद्या व्यक्तीला आयडियल मानणं यात काहीच चुकीचं नाहीये, पण त्याच्यासाठी घरातून पळून जाणं, त्यांना भेटण्यासाठी स्वतःचंच अपहरण करणं हे जरा जास्तच झालं नाही का? अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.